बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. विषय कोणते असो, गावखेड्यातले, शहरातले, ग्रामीण भागातले, खाजगी, शासकीय, कोणते विषय असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. मी तुम्हाला दररोज एका वेगळ्या विषयाकडे घेऊन जातोय. कधी न ऐकलेले, कधी न बघितलेले विषय आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता मी येडशी गावात आहे आणि इथे एका पैलवानाचा वाढ वाढदिवस आहे. आता पैलवानाचा वाढदिवस हा अनोख्या पद्धतीने इथं साजरा होणार आहे. मात्र ज्या ठिकाणी वाढदिवस साजरा होणार आहे, जिथं अ, नेमकं काय आहे, वाढदिवस कसा साजरा होणार आहे, मी तुम्हाला आज दाखवतो. त्याची पूर्वतयारी सुरू आहे. इथं लाल मातीचं मैदान आहे. इकडे दाखवा कॅमेरा. इथं बघा, इथं लाल माती आणून टाकलेली आहे आणि या मैदानामध्ये महाराष्ट्रामध्ये नामांकित नामवंत जे गाजलेले पैलवान आहेत ते उद्या इथं येडशीमध्ये येणार आहेत आणि त्यांच्या इथं कुस्त्या होणार आहेत. खुल्या अ, कुस्त्या होणार आहेत, बक्षीस त्यांना मिळणार आहे. नेमकं कसं आहे आणि हा जो उपक्रम आहे तो कसा राबवलेला आहे, कसा राबवणार आहेत, आयोजक आपल्यासोबत आहेत. काय सांगाल इथं आता तुम्ही म- लाल माती टाकली, तयारी पाहणी करता इथं तयारी केलेली आहे, हातामध्ये पॉम्पलेट आहे तुमच्या. काय कोणाचा वाढदिवस आहे उद्या आणि काय नेमकं कसं?
आमचे मित्र आणि शिवसेनेचे युवा सेनेचे सचिव, जिल्हा सचिव सुनील भैया शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी विजयराज क्रीडा मंडळ असेल, शिवनेरी तालीम संघ असेल, सुनील शेळके मित्रमंडळ असेल, यांच्या संयुक्त विद्यमानाने या येडशी नगरीमध्ये उद्या सात तारखेला या ठिकाणी भव्य असं राज्यामधून येणारे पैलवानासाठी एक खुले मैदान मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आपण आयोजित केलेलं आहे. आणि हो, ओपन.
अच्छा, हे कुस्त्या जे होणार आहेत तिथं खुल्या होणार आहेत सगळ्या? किती वय किती वय गटापासून, किती वजन गटापासून, असं काय नाही?
साधारणतः वजन गट म्हणलं तर लहान लहान कुस्त्या एक पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यापासून ते शेवटीचे चांगले महाराष्ट्र चॅम्पियनपर्यंत जवळपास त्यांची एकावन्न हजाराची शेवटची कुस्ती असेल आणि चांदीची गदा असे त्यामध्ये चॅम्पियन म्हणलं तर मनोज माने महाराष्ट्र चॅम्पियनचा खेळाडू आहे, हनुमंतपुरी म्हणून महाराष्ट्र चॅम्पियनचा खेळाडू आहे.
हम्म. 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 हम्म.
हे खेळाडूची शेवटची कुस्ती असेल आणि त्या कुस्तीसाठी या येडशी नगरीमध्ये आपल्या धाराशिव कळंबचे लोकप्रिय आमदार ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
हम्म. हम्म.
आणि या वाढदिवसानिमित्त सुनील शेळके यांचा असेल तर दरवर्षी याचप्रमाणे आम्ही तेही कुस्ती क्षेत्रातील आहेत, तो स्वतः कुस्ती खेळलेला आहे, त्यांचे वडीलही कुस्ती खेळत होते, चुलते कुस्ती खेळतात, त्यामुळे कुस्तीचा छंद जोपासण्यासाठी आणि पुढं चालू राहावं किंवा तरुण युवकांना व्यसनापासून लांब राहण्यासाठी हे एक सातत्यानं उपक्रम राबविले जातात.
अच्छा, किती वर्ष आहे?
तर साधारणतः हे जवळपास पाच वर्ष झालं आम्ही हे खुले मैदान.
सुरुवात कशी केली ती? सुरुवातीला अ, त्यांना प्रतिसाद मिळाला का नाही?
सुरुवातीपासूनच कुस्ती क्षेत्रात असल्यामुळं सर्व महाराष्ट्रातील सर्व खेळाडूंच्या परिचित असल्यामुळं पहिल्या सुरुवातीपासून अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आणि दरवर्षी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी प्रत्येक वर्षी मागच्या वेळेस सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेतला. त्याच्या अगोदर कुस्ती कबड्डीचा सामने आयोजित केले होते, ते मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं पार पडले आणि दरवर्षी कुस्ती यशस्वीरित्या पार पाडली जाते.
किती रुपयाचं बक्षीस जाणार आहे आता इथून?
या ठिकाणी मोठ्या स्वरूपात म्हणलं तर जवळपास या मोठ्या कार्यक्रमाचा चार ते पाच लाखापर्यंत आमचं एस्टिमेट या स्पर्धेसाठी आहे.
उद्याचं सहकार्य कोणी केलं त्याला?
या स्पर्धेसाठी आमचे नेते मंडळी असेल त्यांचंही या ठिकाणी त्यांचे बंधू आतिशभाया पाटील त्यांचं फर्स्ट प्राईजसाठी आणि समाधान शेळके यांच्या वतीने एकावन्न हजार बक्षीस, सेकंड बक्षीस एकवीस हजार मी ठेवलेलं आहे. तृतीय बक्षीस आमचे अमोल पवार आहेत, परत चतुर्थ अकरा हजाराचं बक्षीस अमर पवार आहेत. असं वेगवेगळे त्यांचे मित्रमंडळी असेल किंवा आमच्या शिवसेना पक्षातील सहकारी असतील, अशा सगळ्याच्या संयोजनातून या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
काय आवाहन कराल तुम्ही पैलवानाला इथे येणाऱ्या?
या ठिकाणी हे खुले मैदान ठेवल्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीच्या स्पर्धा होतात आणि दरवर्षी या ठिकाणी येडशीमध्ये रामलिंगच्या कुस्त्यासुद्धा मोठ्या प्रमाणात, त्यामुळं अतिशय सुंदर कुस्त्या होतात, नियोजन सुंदर असतंय. त्यामुळं महाराष्ट्रातील सर्व खेळाडूसाठी एक चांगलं व्यासपीठ या ठिकाणी आम्ही तयार केलेलं आहे. निश्चित या ठिकाणी येणाऱ्या खेळाडूची खेळण्याची, जेवणाची सोय किंवा त्यां साधारणतः सकाळी ह्या कुस्त्या वजन गटा वजनाच्या ऐवजी जोडण्या जोडण्याच्या कुस्त्या ज्या आहेत ते सकाळी बाराला सुरू होत्याल आणि संध्याकाळी सात ते आठ वाजेपर्यंत आम्ही फायनल उरकणार आहे.
किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत असणार आहेत कुस्त्या? अच्छा, काय आवाहन कराल मग तुम्ही?
आम्ही त्या त्या खेळाडूसाठी सर्वांनी लवकरात लवकर येऊन या मैदानाशी पंचाशी संपर्क साधून, संयोजकाशी संपर्क साधून त्यांचे नावं या ठिकाणी नोंद करावी, जेणेकरून ना नावं दिले त्यावेळेसच कुस्त्या जोडल्या जातील. या ठिकाणी कुठलीही परत नंतरच्या कुस्त्या जोडल्या जाणार नाहीत किंवा मध्येच कुस्त्या लागणार नाहीत, त्यामुळं सुरुवातीलाच कुस्त्या जोडल्या जातील.
फोन नंबर सांगा, संपर्क कोणाला करायचा त्यांनी?
एक मिनिट एक मिनिट एक
तुमचा सांगा, तुमचा सांगा नंबर.
चौऱ्याण्णव एकवीस पस्तीस चव्वेचाळीस चौऱ्याण्णव.
अच्छा, बघा इथं पैलवानाचा वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त कुस्त्या, ताकदीचा खेळ, कुस्त्या होणार आहे तिथं. कोण करण कोण आयोजन केलंय काय?
आबा शेळके आणि मी.
बरं, काय काय वाटतं आता हे कुस्त्याचा प्रथमच इथं सामना होणार आहे, त्याच्यापूर्वी झाला होता?
हं. हं. ह्याच्यावर दोन वेळ झालेला आहे.
बरं, आता तयारी कशी आहे मग?
यावर्षी दरवर्षीपेक्षा जास्त चांग- चांगली आहे तयारी.
बरं, कोण येणार आहे तिथं पहिलं?
हनुमंतपुरी, राम शेळके, म- खैरे, अं, मनोज माने.
बघा इथं सुनील शेळके यांचा वाढदिवस उद्या साजरा होणार आहे सात फेब्रुवारीला. हेच आहेत सुनील शेळके आपल्यासोबत असणार आहेत. तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि तुम्ही पैलवान आहात आणि इथं कुस्त्याचा फड रंगणार आहे उद्या सात तारखेला, लाल मातीमध्ये कुस्त्या होणार आहेत. काय सांगाल?
काय नाही, <clears throat> कुस्त्या भरवणारे आमचे नेते वस्ताद विजयकुमार बापू सस्ते, आबा शेळके, विनोद पवार यांनी कुस्त्याचं नियोजन केलं आणि सगळं मैदानाचं हे केलं. सगळ्या पहिलवानांना माझी विनंती आहे की सगळ्या पहिलवानांनी अ, कुस्त्या मैदानासाठी यावे, वस्ताद मंडळीला यावे. महाराष्ट्राचे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची उपस्थिती आहे.
अर्जुनवीर पुरस्कार काकासाहेब पवार यांची प्रमुख उपस्थिती आणि आमचे लोकप्रिय आमदार कैलासदादा पाटील यांची उपस्थिती आहे. हे सगळे मंडळी येणार आहेत. सगळे पैलवानांनी तरी यावं, एकच्या आत येऊन मैदानात शोभा वाढवावी.
अच्छा, बघा इथं वाढदिवस साजरा होणार, मात्र हा वेगळ्या पद्धतीनेच, म्हणजे पैलवानाचा वाढदिवस इथंच कुस्त्या रंगणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जे नामांकित पैलवान आहेत ते इथं येणार आहेत. तुम्ही सुद्धा प्रेक्षकांनी सुद्धा याचा आनंद घ्यायचा, कारण परिसरामध्ये कुस्तीचा खेळ हा या येडशीमध्ये होणार आहे उद्या. आणि वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी ह्या ज्या स्पर्धा आहेत त्या खुल्या स्पर्धा घेण्याचा निर्णय त्यांच्या मित्रमंडळींनी सुद्धा घेतलेला आहे. विषय कसा वाटला? वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत. मी तुम्हाला दररोज एक वेगळा विषय दाखवतोय. आजचा विषय कसा वाटला नक्की कळवा. हा नंबर खाली दिलेला माझाच, या नंबरवर तुम्ही थेट करू फोन करून कळवू शकता. मी हुकमत मुलानी, येडशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
हे खडे येतात जरा. हे बाहेर खडे येतात. बाहेर टाकायचं बाहेर खडे टाकून दे बाहेर. या बाजूला हे घ्या.
मैदान.
ही तयारी म्हणजे खडे दगड वगैरे कुठल्या मैदानात कुठल्या खेळाडूला इजा होऊ नये, हा गंभीर दुखापत होऊ नये यासाठी सर्व आयोजकाच्या वतीनं काळजी घेतली जाते जेणेकरून.
हां, बोला की सर. वापस करतो बातमी चालू आहे. पूर्ण मैदान दाखवा असं, पूर्ण मैदान, मोठं मैदान आहे. महाराष्ट्र केसरी एवढं मैदान असतं.
आणि जरी थोडीफार दुखापत झाली तर त्या पद्धतीचं या ठिकाणी आपण तसं त्यांचं आयोजन केलेलं आहे किंवा तिथे एखादा डॉक्टर स्वरूपात एखादा आपला प्रथम उपचारासाठी तिथं हा ट्रीटमेंट द्यावी असं.